श्री गणेशाय नमः. श्री Swami समर्थ. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पाचे स्थान सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, मंगलकर्ता आणि सिद्धी विनायक आहेत. आपण कोणतेही नवीन कार्य सुरू करताना सर्वात आधी श्री गणेशा करतो, कारण बाप्पाच्या कृपे शिवाय कोणतेही कार्य सिद्ध होत नाही. आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. गणपती बाप्पाची अकरा दिवस सेवा. जर आपण श्रद्धा, प्रेम आणि सात्विक भावनेने बाप्पाची सेवा केली तर जीवनातील प्रत्येक कार्यात यश, सुख आणि समाधान मिळते. अकरा दिवसांची सेवा का करावी? आपल्या शास्त्रांनुसार गणपती बाप्पा दहा दिवसांच्या गणेशोत्सवासाठी आपल्या घरी येतात. पण सेवा फक्त उत्सवापुरती मर्यादित नसून ती एक आध्यात्मिक साधना आहे. अकरा दिवस दररोज बाप्पाची सेवा केल्याने घरातील विघ्ने दूर होतात, मनाला शांतता मिळते, कार्यात यश मिळते आणि दैवी संरक्षण प्राप्त होते. सेवा कशी करावी? प्रत्येक दिवशी काही सोप्या गोष्टींचे पालन करावे. सकाळची सुरुवात लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. गणपती पूजन बाप्पाची मूर्ती असेल तर स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. नवीन फुलं अर्पण प्रत्येक दिवशी ताजे फूल व दुर्वा अर्पण करणे आवश्यक आहे. दीप लावणे. घरातील देवघरात सकाळ संध्याकाळ नित्यनेमाने दिवा लावावा. मंत्र जप. ओम गण गणपत्ते नमो नमः. ओम गण गणपत्ते नमो नमः. ओम गण गणपत्ते नमो नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा किंवा जेवढा जास्त होईल तितका जप करा. प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व. अकरा दिवसांची सेवा म्हणजे साधा विधी नाही, तर प्रत्येक दिवस एक पायरी आहे जी आपल्याला यशाच्या मार्गावर नेते. पहिला दिवस बाप्पाचे स्वागत, अ घरात आनंद, सकारात्मकता व शांती येते. दुसरा दिवस कार्यसिद्धी, नवीन कामात यशाची सुरुवात. तिसरा दिवस विघ्नांचा नाश, अडथळे कमी होऊ लागतात. चौथा दिवस बुद्धीची वाढ, योग्य निर्णय घेण्याची क्षमता मिळते. पाचवा दिवस आरोग्य सुधारणा और शारीरिक व मानसिक शक्ती वाढते. सहावा दिवस कुटुंबात ऐक्य और घरगुती कलह दूर होतात. सातवा दिवस आर्थिक प्रगती और धनधान्याची वाढ होते. आठवा दिवस भक्ती वाढ, मन भक्तिमय बनते. नववा दिवस संरक्षण, नकारात्मक शक्तींपासून रक्षण मिळते. दहावा दिवस इच्छा पूर्णता, हृदयातील गुप्त इच्छा पूर्ण होतात. अकरावा दिवस विसर्जन म्हणजेच समर्पण. जे काही केले ते बाप्पाला अर्पण करून आशीर्वाद प्राप्त करणे. सेवा करताना काय करावे? शुद्ध मन, शुद्ध आहार आणि सात्विक जीवनशैली पाळावी. राग, मत्सर, लोभ यांचा त्याग करावा. बाप्पाच्या चरणी कृतज्ञतेने नम्र भाव ठेवावा. लाभ काय होतात? जीवनातील प्रत्येक कार्यात यश निश्चित मिळते. व्यवसाय, नोकरी, शिक्षण, आरोग्य सर्व क्षेत्रात सकारात्मक बदल दिसतो. घरात सुख, शांती आणि ऐश्वर्याची वृद्धी होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनाला शांती मिळते आणि बाप्पाच्या कृपेचा अनुभव होतो. मित्रांनो, अकरा दिवस श्रद्धेने गणपती बाप्पाची सेवा करा आणि बघा बाप्पा तुमच्या जीवनात कसे बदल घडवून आणतात. प्रत्येक कार्यात यश मिळवायचे असेल तर बाप्पाच्या सेवेत मनापासून लागा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मग आपण सर्व मिळून म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.